राज्याच्या विधानसभेला गौरवशाली वारसा लाभला असून या सभागृहाच्या अध्यक्षस्थानी आपली निवड झाली याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो. विधानसभा अध्यक्ष हे पद संविधानदृष्ट्या उच्च दर्जाचे पद आहे. या पदावर काम करण्याच्या व्यक्तीने पक्षीय भेदभाव दूर ठेवून निष्पक्ष पद्धतीने कार्य करावे असे संविधानाने अपेक्षित आहे. त्यानुसार आपण या सभागृहात निष्पक्ष पद्धतीने कार्य करून या सभागृहाचे गरिमा आणखी वाढाव अपेक्षित आहे. त्यानुसार आपण या सभागृहात निष्पक्ष पद्धतीने कार्य करून या सभागृहात गरिमा आणखी वाढाव अशी मला खात्री आहे. आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो व माझे भाषण थांबवतो.
पुढचं पण वाचा.
राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांनी अध्यक्षांचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
बस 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 बस.
चला संपलं. हो साहेब, धन्यवाद धन्यवाद. असे ह्या साहेब नाही ना कसे?
धन्यवाद कोळंबकर साहेब.
हो दादा, मावळत्या अध्यक्षांना पण शुभेच्छा द्या ना.
अतिशय उत्तमपणे कामकाज पार पाडल्याबद्दल खूप खूप
त्या चेअरला तिकडे न्याय द्यावाच लागतो. अध्यक्षावर आतापासून दबाव आणू नका तुम्ही. दबाव आणू नका.
हे आता पुढचं आहे ना.
मुख्यमंत्री उभं भाषण करतील आणि मग अध्यक्षांचं शेवटी भाषण होईल.
हां.